नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. मलकापूरमध्ये चर्चाचा विषय आणि सूत्रांची माहिती. मलकापूर बदली फक्त कागदावरच. 1.5 वर्षांपासून तोच पोलीस त्याच ठाण्यात. वरिष्ठांचे अभय की व्यवस्थेचा बिघाड? मलकापूर पोलीस खात्यात शिस्त, नियम आणि आदेश यांना किती महत्त्व दिले जाते, याचा धक्कादायक नमुना मलकापूर शहर पोलीस ठाण्यात समोर आला आहे. येथे कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी शेख आसिफ शेख गफार यांची सुमारे 1.5 वर्षांपूर्वी मोताळा तालुक्यातील बोराखडी पोलीस ठाण्यात बदली करण्याचे अधिकृत आदेश निर्गमित झाले होते. मात्र आश्चर्य म्हणजे हे आदेश आजही फक्त फाईलपुरतेच मर्यादित राहिले असून संबंधित कर्मचारी अजूनही मलकापूर पोलीस ठाण्यातच कार्यरत आहेत. बदलीचे आदेश धाब्यावर. पोलीस खात्यात बदली म्हणजे तात्काळ अंमलबजावणी अपेक्षित असते. मात्र या प्रकरणात बदली आदेशाला खुलेआम धाब्यावर बसवण्यात आले असल्याचे चित्र आहे. यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आणि प्रामाणिकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अदृश्य छत्र. स्थानिक नागरिकांमध्ये जोरदार चर्चा असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे अदृश्य छत्र, प्रोटेक्शन लाभत असल्यामुळेच बदली असूनही कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप होत आहे. जर हे खरे असेल तर नियम सर्वांसाठी समान असतात का, असा थेट सवाल उपस्थित होतो. संशयास्पद आर्थिक व्यवहारांचे आरोप. या प्रकरणाला अधिक गंभीर बनवणारी बाब म्हणजे संबंधित पोलीस कर्मचाऱ्याचे काही संशयास्पद व्यक्तींशी आर्थिक व्यवहार असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. या आरोपांची सखोल चौकशी झाली नाही तर हा प्रकार भविष्यात मोठ्या गैरप्रकारात रूपांतरित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाची शांतता संशयास्पद. इतका काळ लोटूनही ना बदलीची अंमलबजावणी, ना खुलासा. त्यामुळे पोलीस प्रशासनाची मौन भूमिका हीच संशयास्पद ठरत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून याबाबत नेमके काय उत्तर दिले जाणार, याकडे संपूर्ण मलकापूर शहराचे लक्ष लागले आहे. उच्चस्तरीय चौकशीची जोरदार मागणी. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष व उच्चस्तरीय चौकशी करून बदली आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि सुजाण पोलिसांकडून होत आहे. प्रश्न एकच आहे, पोलीस खात्यात नियम चालतात की ओळखी?